डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
पंचशील नगर येथील रहिवाशांचा न्याय आणि हक्कांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ India तर्फे सुरू केलेले आमरण उपोषण अखेर 10 दिवसाच्या अखंड संघर्षानंतर यशस्वीपणे संपन्न झाले. या आंदोलनाच्या यशामागे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांचे मार्गदर्शन, उत्तर मध्य Mumbai जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ कटार नवरे यांचे नेतृत्व आणि महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार यांची प्रभावी भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. उपोषणाचा औपचारिक समारोप महाराष्ट्राच्या सन्माननीय नेत्या सुनीताताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. राजकीय पक्षांचे आणि सामाजिक संघटनांचे मान्यवर उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांना समर्थन दिले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभली वंचित बहुजन आघाडी Mumbai प्रदेशाध्यक्ष चेतन अहिरे, Mumbai चे महासचिव सतीश राजगुरे, बीआरएसचे नेते बाळासाहेब आडागळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे विशालजी, तसेच राजेश ठोकले, रोकडे सर, सर्व सोसायटी पदाधिकारी, सदस्य आणि पंचशील नगरचे हक्कासाठी लढणारे रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन दरम्यान बाळासाहेब पवार यांनी सतत ठिकाणी हजेरी लावून आंदोलनकर्त्यांना प्रोत्साहन दिले. SRA अधिकाऱ्यांशी संवाद साधून रहिवाशांच्या मागण्यांचे गांभीर्य अधोरेखित केले. त्यांच्या मध्यस्थीमुळे SRA अधिकाऱ्यांना राजेश कटार नवरे यांच्या समोर रहिवाशांच्या मागण्यांवर लिखित आश्वासन देत तातडीने कारवाई करण्याची हमी दिली. या आंदोलनात Mumbai प्रदेश RPIचे सर्व पदाधिकारी सातत्याने उपस्थित राहून रहिवाशांना पाठिंबा देत होते. विशेष आभार स्थानिक रहिवासी व भीमशाहीर अशोक निकाळजे यांचे मानले गेले. कायदेशीर मार्गदर्शनात योगदान देणाऱ्या ॲडव्होकेट महेंद्र भिंगारदिवे आणि ॲडव्होकेट अमितभाई कटार नवरे यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. तसेच Mumbai पोलीस प्रशासनाचेही विशेष आभार मानण्यात आले. DCP Sameer sir, ACP Sonawane sir आणि टिळकनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी आंदोलन काळात लोकशाही पद्धतीने सहकार्य केले. कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार यांनी यावेळी सांगितले की ही केवळ उपोषणाची समाप्ती नाही, तर पंचशील नगरच्या पुनर्विकास आणि न्यायासाठी सुरू होणाऱ्या नव्या संघर्षाची सुरुवात आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ India सदैव समाजातील वंचित, शोषित वर्गासाठी लढत राहील.
हा सर्वसामान्य जनतेचा होता. Mumbai मध्ये असा प्रकार पुन्हा पुन्हा घडू नये यासाठी हा लढा होता. SRAकडून वारंवार सर्वसामान्य जनतेचा ह्या ठिकाणी छळ होतो आणि ह्या सर्व गोष्टी झोपडपट्टीमध्ये होतात, कारण की झोपडपट्टीमध्ये सर्वसामान्य जर कुठली जनता जास्त वास्तव्यास असेल ती म्हणजे दलित समुदाय आणि मागासवर्गीय जे आपण म्हणतो मुस्लिम समुदाय, हे दोन समुदाय मोठ्या प्रमाणामध्ये आज झोपडपट्टीमध्ये वास्तव करतात. आज भारत देशाला स्वतंत्र होऊन 75 वर्ष झालेली आहे. 75 वर्ष होऊन सुद्धा आम्हाला आमच्या मूलभूत अधिकारासाठी, हक्कासाठी आम्हाला लढावं लागतं. आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ India पक्षाचे माननीय दीपक भाऊ निकाळजे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते आणि आमच्या पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आदरणीय सुनीताताई चव्हाण यांनी नेहमी मला ह्या SRAच्या ज्या समस्येबाबत त्यांच्याशी मी वारंवार या ठिकाणी मी चर्चा करायचो आणि ते मला मार्गदर्शन करायचे. त्याच्यानंतर जर माझा पाठिंबा म्हणून असेल तो माझा परिवार होता. तर माझ्या परिवारामध्ये जसे माझे आई वडील, माझी मुलगी, सासू, तसंच या पंचशील नगरमधले प्रत्येक आया बहीण हा माझा परिवार आहे आणि ही लढाई माझ्या परिवाराची लढाई होती. जो जो माझा प्रश्न होता तो सर्व प्रश्न या ठिकाणी संवैधानिक होता. या ठिकाणी SRAच्या नियमानुसार 10 वर्षाचा जो करारनामा झाला होता त्या करारनामानुसारच माझे प्रश्न होते आणि जी SRA आहे ह्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला ती या ठिकाणी त्यांची दिशाभूल करते. मी वारंवार हे प्रश्न मांडले होते, उपोषणाला बसलो, पण त्यांनी ती 2 वेळेस त्यांनी मला या ठिकाणी लोकांची दिशाभूल केली. मी सोनवणे साहेब, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, हे पत्रक आहे, हे लोकमत वृत्तपेपरचं हे पत्र आहे. त्याच्यामध्ये SRAने सांगितलेलं होतं की पंचशील नगरमधील सर्व कामे हे प्रगतीपथावर आहे, परंतु ही बातमीच खोटी होती. ही बातमी खोटी होती याची तक्रार मी पोलीस स्टेशनला, DCP ऑफिसला मी सर्वांना सांगितले होते. मी SRAला पण सांगितलेली आहे. तर असं पुन्हा तुम्ही लोकांना तुम्ही फसवणूक करू नका. ही लोकमतची बातमी सुद्धा ही चुकीची बातमी आहे, कारण की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज आपण मीडियाकडे बघतो, हे वृत्तपेपर यांच्याकडे बघतो, तर पुन्हा अशी तुम्ही लोकांची फसवणूक करा अशी विनंती आहे. आता
प्रश्नच नाही. वंचित बहुजन आघाडी ही नेहमी जनतेचा विचार करते, सर्वसामान्य लोकांचा विचार करते. आपण बघितलं असेल 13 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही SRA प्राधिकरणावरती भव्य दिव्य असा मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या माध्यमातून आज आम्ही सगळे Mumbai मधले अनेक प्रकरणं आमच्याकडे येत आहेत आणि त्या प्रकरणाच्या वरती आम्ही सगळ्यांबरोबर काम करत आहोत. तर याच्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, त्यामुळे राजेशभाई कटारनवरे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहोत.
येथे फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते राजेश कटारनवरे यांनी SRAच्या विरोधामध्ये हा एक उपोषणाचा कार्यक्रम राबवलेला आहे.
लोक आहोत. हे आपल्याच विरोधी का, हा प्रश्न आपल्या कुणालाच का पडत नाहीये? आपण सगळे जर एकत्र आलो तर आपण कुणालाही कमी पडणार नाही आहोत.
वंचित बहुजन आघाडी Mumbai प्रदेशच्या वतीने त्याला आम्ही समर्थन देतो.
आपण बघून घेऊ कोण येतं आणि कोण काय करतंय.
आम्ही सातत्याने SRA या विषयावर कंटिन्युअसली SRAचे अधिकारी त्याचबरोबर प्रशासनामध्ये जे जे आहेत त्यांच्याशी पाठपुरावा करत आहोत.
इथे जे चाललेलं आहे समाजाला धर्म आणि जातीत विभागण्याचं काम फार जोरदार चाललेलं आहे.
13 ऑगस्टला घेतलेल्या 47 SRA प्रकल्पामध्ये सगळीकडे हीच परिस्थिती आहे.
गरीब गरीब राहत चाललाय आणि श्रीमंत श्रीमंत. नेते आमचे फार मजा मारतात.
त्यामुळे SRA हा नागरिकांसाठी आहे का बिल्डरसाठी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने SRAचा सुद्धा जाहीर निषेध करतो.
हे सगळ्यांच्या लक्षात येते आणि आता आपण कुठेही थांबायचं नाही. आम्ही SRA वाल्यांना मला आठवतंय, मी स्वतः आज राजेश कटारनवरे यांच्या उपोषणाला इथे स्थगिती आम्ही दिलेली आहे, कारण त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या SRA मान्य केलेल्या आहेत. आत्ताच इथे पत्रक वाचून दाखवण्यात आलेलं आहे. यापूर्वीही 2-3 वेळा हा प्रकार झाला होता. राजेश उपोषणाला बसला होता, त्यांनी मागण्या मान्यही केल्या होत्या, पण त्या लिखित दिलेलं नव्हतं. आता आपण लिखित घेतलेलं आहे, त्यामुळे आम्हाला शाश्वती आहे की निश्चितच विकासक, SRA आणि पोलीस प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देऊन हे काम पूर्ण करेल. हे तर चाललेलंच आहे, इथेच नाही अख्ख्या महाराष्ट्रात आमच्या पक्षातर्फे उपोषणं आणि आंदोलनं केली जात आहेत. कारण उपोषण, आंदोलनं किंवा असे प्रकार केल्याशिवाय आम्हाला कुठलीच गोष्ट साध्य करता येत नाही. शासन या गोष्टीकडे लक्ष देईल आणि यापुढे असे प्रकार न होता सगळी गोष्टी, सर्व कार्य हे कायदेशीरपणे दाखवतील असं आम्हाला वाटतंय. मी खरंच मला खेद वाटतोय की माझा भाऊ इथे नाहीये. खरं तर भाऊंच्या हस्ते आज हे उपोषण सुटायला होतं, परंतु भाऊंची तब्येत ठीक नाहीये. भाऊंची एक मेजर सर्जरी मणक्याची झालेली आहे आणि त्यामुळे भाऊ इथं येऊ शकलेले नाहीत आणि म्हणून मी खास भाऊंच्या वतीने स्वतः पुढे आलेली आहे.
ते आम्ही त्याची मागणी ती मान्य केलेली आहे आणि यातून बरेच प्रश्न पुढे निर्माण होणार आहेत. आता इथून पुढची आमची कायदेशीर लढाई असेल आणि जे काही त्यांनी लिहून दिलं ते कामाची अंमलबजावणी करून घेणं आणि सुसज्ज आणि चांगलं घर इथल्या नागरिकांना कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं काम असेल.
SRA दोन वेळा अशाच प्रकारे
म्हणून ह्या टायमाला SRAकडून आम्ही लेखी स्वरूपात लिहून घेतलं आहे. त्यांनी लेखी स्वरूपात पत्र दिलं आहे, कोणतं काम किती दिवसांनी करू, कोणतं काम कधी करू, ते ह्या सर्वांना लेखी स्वरूपात लिहून दिलेलं आहे. ते राजेश कटारच्या हातात पत्र दिलं आहे, त्यामुळे ह्या टायमाला आम्ही त्यांना कायदेशीर मानलेलं आहे.
आज तरी दिवाळी म्हणायला लागेल का? आज तरी दिवाळी म्हणायला लागेल का? आज दिवाळी दिवाळी म्हणावं लागेल.
हा हे लोकांचं प्रेम आहे राजेश कटारनवरेवरलं, त्यामुळे त्यांनी उत्साहाने ते फटाकडे लावलेले आहेत आणि राजेश कटारनवरेला असलेल्या रहिवाशांचं प्रेम आहे, तर त्यामुळे त्यांनी आजच दिवाळी साजरी केली. धन्यवाद.
सर्वांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।